सो नाना ते राधा कुठे आहेत, आम्ही राधा म्हणतो, राधा म्हणतो आम्ही घरी. सो राधा आणि नमा कुठे आहेत, त्याशिवाय त्यांची सकाळ होत नाहीत. रडलो होतो मी, म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं. आणि मी म्हणून मगाशी म्हणून म्हणलं की जर कधी तुम्ही इथे दगडी चाळीत आलात तर आरती अटेंड केल्याशिवाय खरंच कुणी जाऊ नये.
अच्छा, दगडी चाळीमध्ये आज आपण आलोय आणि आता माझ्यासोबत अ, इकडे you know मी म्हणेन त्यांना सत्कार मूर्ती, इतकं छान त्यांनी सगळं केलंय. खूप स्वागत अक्षय आणि योगिता तुमच्या दोघांचंही Rajshri Marathi.
Thank you, thank you so much.
बरं, सगळ्यात आधी congratulation.
Thank you so much.
बरं, ही एनर्जी तुफान आहे हा. म्हणजे तुम्ही आता बघितलं, तुम्ही जितकं मनापासून सगळं देवीचं करताय, खरं तर तिच्याकडनं तेवढी एनर्जी आपल्याला मिळत असते ना, म्हणून कुठेतरी ती पॉवर मिळते टू गो ऑन.
अगदीच अगदीच, कारण की इथे जर एनर्जी बघितलीस तर तुम्ही इथे जर नॉर्मली आलात तर एक वेगळी एनर्जी असते. आता देवी आहेत, डॅडी आहेत, त्यामुळे खूप भन्नाट एनर्जी आहे. म्हणजे तुम्ही एकदम असं क्विक रिॲक्ट करताय आणि किंवा तुम्हाला खूप देवीच देते ती, देवीची देणगी असं म्हणण्याला काय हरकत नाही.
Yes Yogita, कुठून येते एवढी एनर्जी यार?
आदिशक्तीतून येते शक्ती, आता काय म्हणणार, कारण ना नवरात्री आहे असं. आता आपण घरी असलं ना तर you feel थोडासा लो असतं. जसे खाली आले नाही मंडपात, एनर्जी ॲक्च्युली टेन एक्स वाढते. ते ते फिलिंग येते. माताची मूर्ती बघितली ना, ते खूपच वेगळी फिलिंग आहे. अँड ऑब्व्हियसली आमची हॅपीनेस आता दुप्पट तिप्पट ना टेन एक्स झाली असेल. पप्पा आहे आणि घरी आणि खूप छान वाटतंय ना. We all are very happy happy now.
आणि मी इकडे आल्यावर मला हे सरप्राईज मिळालं. <laughs>
येस, ॲक्च्युली आम्ही कुणाला सांगितलं नव्हतं, पण या कारण की आम्ही आत्ता सध्या काम चालू आहे, डॅडी इथे आहेत, खूप बिझी जातो दिवस आणि आता now she standing for election, so त्याची काही कामं चालू आहेत. कार्यकर्ते कार्यकर्ते स्वतःहून भेटायला येतात की ताई तुम्ही या, आमचे प्रश्न तुम्ही विदाऊट कंटेस्टिंग तुम्ही सॉल्व्ह करता, तर तुम्ही एकदा उमेदवार म्हणून पण आमच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. सो म्हणून तो आम्ही सगळा डिसिजन घेतला की आपण यावेळी स्टँड करूयात आणि लोकांचं लोकांसाठी काम करूयात.
क्या बात, खूप मस्त. योगिता, तू तर लहाना लहानपणापासून दगडी चाळीतला हा नवरात्रोत्सव बघतीये. मला सांग, किती दिवसापासून तुमची सगळ्यांची तयारी असते?
तयारी actually I think all almost आम्ही उत्सुकता वाट बघतो होल इयर. आणि एक एक दोन महिना ही तयारी चालू असते ना, मेंटली प्रिपरेशन, मग नंतर काय घालायचं, नऊ दिवसाचे नऊ वेगळे रंग आणि ती फिलिंग, आता काय होणार, देवीचं आगमन सोहळा कसं असणार, सर्व पूर्ण त्याच्यामध्ये जे कार्यक्रम नऊ दिवस घडत असतात ते कसे असणार, ती फिलिंगच खूप डिफरंट आहे. सो ब्युटिफुल आहे. नवरात्रीसाठी आम्ही I think हा आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट फेस्टिवल आहे.
अगदी. आणि मी अ, जेव्हा अक्षयला फोन केला की तू कधी अवेलेबल आहेस, तर तो बोला अरे मी आहे इथेच. सेज it all, किती एक अटॅचमेंट असते ना. मला सांग, तू या परिवाराचा भाग झालास, गवळी परिवाराचा, जेव्हापासून तू कधीपासून इथे या प्रिपरेशनमध्ये असतोस इन्व्हॉल्व?
मी आधीपासूनच असतो, पण इथले जे दगडी चाळीतले कार्यकर्ते आहेत किंवा भायखळ्यातली जी लोकं आहेत ते आधीपासून म्हणजे नवरात्री संपली की दुसऱ्या नवरात्रीची वाट बघत असतात. आणि जसं नवरात्री जवळ येते, गणपती संपतात, तेव्हा एकमेकांच्या गाठा म्हणजे इथे कोपरा सभा म्हणतात, त्या कोपरा सभा होतात. मग इथले मंडळ काय काय कसं करता येईल, यावर्षी यावर्षी काय नवीन डेकोरेशन करूयात, याचं सगळं प्लॅनिंग केलं जातं. आणि या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन मग शेवटी मग आम्ही हे सगळं म्हणलं की डॅडीन किंवा मम्मींपाशी की आम्ही असं असं करतोय, तुम्ही फक्त लक्ष असू द्या तुमचं. मग ते सगळे हो आले की मग सगळे मग फटाफट चालू होतं आणि मग देवी घडते.
अगदी. आणि आता मी अर्णाला बघितलं, मस्ती चालली आहे तिची, जे काय आहे ते. म्हणजे एक तर ती कॅमेरा कॉन्शियस नाही आहे, पण नाटकं आहेत. तिला पण हे खूप मस्त वाटत असेल ना सगळं बघायला, ती पण एन्जॉय करते.
नाही, अगदी उठल्यापासून ती नानांबरोबरच असते, म्हणजे नमा आणि अर्णा.
अच्छा,
सो नाना ते राधा कुठे आहेत, आम्ही राधा म्हणतो, राधा म्हणतो आम्ही घरी. सो राधा आणि नमा कुठे आहेत, त्याशिवाय त्यांची सकाळ होत नाहीत. किंवा दुपारी कुठे आहेत, जेवले का नाही काय, त्यांचं ते लक्ष असतं, सगळ्यांवरती लक्ष असतं. सो तेही धमाल करतात. रात्री गरबा असतो, ऑर्केस्ट्रा असतो, सो तेही एन्जॉय करतात. आणि ते पण त्यांना हा मॉल खूप छान आवडलेला आहे, म्हणजे ते खूप एन्जॉय करतात, आमच्यापेक्षा जास्त ते एन्जॉय करतात.
हो, ते जाग्यावरच
आणि तिला कुठला प्रश्न जास्त पडतो राधाला देवीबद्दल? कारण मी तिला आता विचारलं साडी कोणाला आहे, मला आहे का, मला म्हणे नाही नाही मातासाठी आणली आहे. एवढी ती एक्सायटेड आहे तिला साडी देण्यासाठी.
तिला माहिती आहे, तिला माहिती ना खूप दिवसापासून तयारी चालली आहे, तर माताची साडी आली आहे आणि आम्ही पण एंगेजच असतो ना, तर ती पण इन अ वे तिची प्रेझेन्समुळे ती पण एंगेजिंग असते आणि ती स्वतःचे प्रश्न मनातले स्वतःच I think find out करून घेते आन्सर्स आणि तिला माहीत असतं कुठे काय काय. आम्हालाही आश्चर्य असतं you know, ती विचारत नाही पण तिला कळतं किंवा हा हे हाय असं आहे. <laughs>
आणि तू मगाशी आपण जे बोलत होतो आरतीचा उल्लेख केलास, या दगडी चाळीमध्ये जी आरती होते, एक ना तो म्हणतो ना याची देई याची डो, असा तो खरं तर एक्सपिरियन्स असतो. तू जेव्हा पहिल्यांदा ही आरती अटेंड केली होतीस अक्षय, तुझा काय एक्सपिरियन्स?
रडलो होतो मी, म्हणजे अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं होतं. आणि मी म्हणून मगाशी म्हणून म्हणलं की जर कधी तुम्ही इथे दगडी चाळीत आलात तर आरती अटेंड केल्याशिवाय खरंच कुणी जाऊ नये, कारण की जो फील असतो, म्हणजे आत्ताही सांगताना अंगावरती शहारे येतात, खूप सुंदर असतं. म्हणजे जे इतकी लोकं, सगळी लोकं जे मनापासनं देवीसाठी करतायत आणि ते खरंच देवी ते देत असते. आणि जेव्हा आरती चालू होते, वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या असतात, वेगवेगळ्या देवांच्या आरत्या असतात. सो खूप खूप प्रचंड गर्दी असते आणि ते एक फील असतो, म्हणजे तो सांगू शकत नाही. मला वाटतं की प्रत्येकाने इथे तुम्ही अनुभवायला हवा तो.
मस्त. आणि आत्ता खरं तर चौथाच दिवस आहे आज नवरात्रोत्सवाचा, अजून सहा दिवस पूजा करायची आहे, देवीची प्रार्थना करायची. पण मला सांग योगिता, काही मागितलंयस देवीकडे, काही सांगितलंय देवी?
खरं बघायला ना देवी मातांनी सर्व न सांगता दिलं आहे आणि मेन तर पप्पा घरी आले त्याच्या पुढे आम्ही काय मागणार. फक्त एक आहे की लोकांसाठी चांगला व्हावा, सर्वांना एक मनशांती समृद्धी असू दे, एकता असू दे आणि तेवढंच आपण मागतो. आणि काय माग ॲक्च्युली त्याला बघितल्यावर काय मागायचं असं काय सुचतच नाही, आपण फक्त ॲडमायर करत राहतो त्यांना आणि तेच आहे.
आणि ती इतकी सुंदर दिसते आणि आज तुमच्याकडनं साडी होती, काय मागितलं अक्षय, काय सांगितलं?
ॲक्च्युली सांगितलेलं जर मागितलं तर सांग सांगितलं तर ते पूर्ण होत नाही, पण <laughs> पण नाही, ॲक्च्युली आम्ही अ, असं काय नाही, तुम्ही जर देवीकडे बघितलं तर तुमच्या मनात काही विचार येत नाहीत. फक्त देवीचे डोळे आणि तिचं जे प्रसन्न चेहरा, हसरा चेहरा एवढंच दिसतं. तुम्ही ब्लँक असता, त्यामुळे मागण्याचा काही प्रश्नच येत नाही. पण जेव्हा आपल्याला भान येतं तेव्हा फक्त काय, सगळ्यांना सुखसमृद्धी दे, सगळ्यांचं भलं कर, जे काही आता सध्या वाईट गोष्टी चालल्या त्या बंद कर, एवढंच मागणं असतं.
आणि इलेक्शनबद्दल तुम्ही मला जे सांगितलं, सो आता अक्षय बिझी ना पूर्ण तिच्याबरोबर?
हो, अगदीच. म- मी ॲज अ कार्यकर्ता म्हणून तिच्या मागे आहेच आहे नेहमी. आणि अ, तिने ऑलरेडी खूप काम केलं आहे, पण ॲज अ कंटेस्टंट म्हणून ती फर्स्ट टाइम लोकांसमोर येते. ती गेली दहा ते बारा वर्ष या वॉर्डमध्ये काम करते. लोकांना माहीत नसेल, योगिता सार्कमध्ये होती, इंडियाला तिने रिप्रेझेंट केलं आहे. ती स्वतः ॲडव्होकेट आता शिकतीये आणि तिने बऱ्याच काय काय गोष्टी लोकांच्या लोका भल्यासाठी केलेल्या आहे. स्कीम्स ज्या लोकांना माहीत नाही आहेत त्या इथे आणलेल्या आहेत, रस्त्याची कामं केली आहेत, रिडेव्हलपमेंटसाठी ती गाईड करते. हे खूप काम ती तळागाळात जाऊन करत असते. पण आता ॲज अ कंटेस्टंट म्हणून ती फर्स्ट टाइम लोकांसमोर येते. लोकांच्या प्रेमामुळे आम्ही उभं राहतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय.
योगिता, या तारेवरच्या कसरतीसाठी तयार आहेस का?
Yes, absolutely. <laughs> I feel ते म्हणतात ना, ते आपोआप ऑटोमॅटिकली आलं आहे आणि ऑब्व्हियसली ते बोलतात आता आला तर करणारच, take it as a challenge. आणि आपण शिकलो आहोत ह्या विषयावर आणि अनुभव आहे पप्पां थ्रू आणि दीदींचा मला, आणि ते घेऊन चालेल सोबत.
ओके, सो उत्सुकता आहे.
तिच्यासमोर इतके मो- इतका मोठा वारसा आहे आणि इतका मोठा आशीर्वाद आहे.
हो, खरंच.
डॅडींनी खूप काही लोकांसाठी इथे करून ठेवलेलं आहे, त्याच ते पुढे जाणार पुढे नेण्याचा ते प्रयत्न करतात असं मला वाटतं.
अगदी. आणि खरंच खूप मस्त वाटलं तुमच्या दोघांशी गप्पा मारून. मी ऑनेस्टली अक्षय तुला खूप thank you बोलायला मला आवडेल. इतकी वर्ष मी मुंबईत राहते, पण मी दगडी चाळीमध्ये कधीच आले नव्हते देवीचं दर्शन घ्यायला आणि आज ते घडून आलं. Thank you both of you, all the very best आणि नवरात्रोत्सवाच्या खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much.
जय माता दी.
जय माता दी.